तुला दिसेल ती काय करेल.
हा ही बघा, ही बघा, ही ही पण कारल्याची वेल आहे.
दोन कारल्याच्या वेळी
कारण ना म्हणजे नाही रुजलं ना, पण नवीन म्हटलं आणता येईल, घरचंच टाकूया.
संत्रा आहे ग, लिंबू नाही आहे. हा काय सुगंध संत्र्याचा आला लिंबा.
तर हे चिवड्याचा मसाला मी आणलेला नाही आहे, तो मी घरातच तयार करते. तर सकाळी खूप लवकर वाघ्या शेरू यांची मैत्रीण आहे ना, ती त्यांना शोधत शोधत की नाही आले होते आणि म्हणजे आम्हाला बघून ती घाबरत होती, त्याच्यामुळे खायला प्यायला तिला दिलं मी, कारण उपाशी होती ती, भुकेली होती. तर घराच्या जवळ देत होते तर ती येतच नव्हती पुढे, म्हणजे खूप अशी घाबरलेली. त्याच्यामुळे आड्याजवळच बिस्किट वगैरे आणि त्या बाउलमध्ये ना भात वगैरे असा मिक्स करून ठेवला होता. तर सकाळी सकाळी बघा आता ही कडधान्य भिजवते आणि ही भाजी ना घेवड्याची साफ करून ठेवले, ही ना संध्याकाळसाठी मला हवे. तो बघा शेरू कसा ओरडतोय, त्याला सोडायचं आहे आता. तर कुणालचे बाबा येत आहेत सोडायला. आणि ते कुकरसुद्धा लावून घेतलं आहे. म्हणजे आज जरा किचनचं काम अगोदर सुरुवात केली, थोडंसं तयारी. ह्याच्यामध्ये दूध गरम करून ठेवलेलं आहे. तर शेरूला बघा इथे कुणालच्या बाबांनी सोडलेलं आहे आणि वाघ्याला सोडत होता कुणाल, पण इतका आवाज त्यांचा होता घरामध्ये, म्हणजे ती आलेली ना त्यांना माहिती पडलं गेटजवळ ती आहे म्हणून, त्यांना वास बघा जातो ना, आणि त्याच्यामुळे त्यांचा नुसता धिंगाणा चालू होता. शेरूला सोडलं आणि त्याच्यानंतर पुन्हा तिला ना खायला घातलेलं आहे, कुणालच्या बाबांनी घातलं खायला, कारण आम्हाला असं वाटतं की तीन चार दिवस झाले तिने काही खाल्लेलंच नाही, म्हणजे उपाशीच होती ती, सगळं लक्ष तिचं ना खाण्याकडे होतं. आणि मग हळूहळू ती ना आम्हाला ओळख म्हणजे घाबरणं तिचं कमी झालं आणि मग आमच्याजवळ पण ती येऊ लागली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर चला आता घरातलं करून घेतलं, बागेतलं आता सुरुवात करते. कुणालचे बाबा आले तिथे बागेमध्ये, मागच्या साईडला रान वाढलेलं आहे ना, ते जरा म्हटलं करूया, साफ करूया, झाडं बिडं जरा मोकळे करून घेऊया. आपल्या बागेमध्ये कारल्याची वेल तुम्हाला मला वाटतं काल का परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आणि ना हे आपलं नारळाचं झाड आहे ना, त्यात मी असंच बियाणं टाकून ठेवलं होतं, दोन दोन बिया टाकल्या होत्या, म्हटलं रुजतात का बघूया, आणि त्या रुजलेल्या आहेत. कारल्याची भाजी आवडते ना, आणि सगळ्यांना घरामध्ये कारलं खायला पाहिजे ना, कडू लोकांना कडू लोकांना हे बघा हे कडू लोक आहेत ना आमच्याकडे, म्हणून म्हणजे खायला मागत नाही ना, म्हणून मी जास्त बिया टाकल्या आणि त्या बिया रुजलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. आणि ह्या गोष्टीचा मला असा खूप असा आनंद पण होतो या कारल्याची वेल आहे ना रुजलेला म्हणून. तिकडे मात्र जाम टेन्शन आलेलं आहे कुणालच्या बाबांना.
कारला, करेला करेला करेला
आ इकडे असं तोंड करून बोल ना. आ चप्पल नाही घातली पायामध्ये.
करेला घातली ना चप्पल ही काय.
हा
अबे मी काय म्हटलं, हा बा, ह्या कसा साफ झालाय बघ.
हां थांबा, तुम्हाला मी दाखवते पहिला एक मिनटं. आरच्या साईडलाच. हां बोल आता, काय बोलवता?
हे बघ, हा कसा साफ केलाय असा साफ करून ह्या नाही बघ, हा पुरा वाफा आहे हा आपला.
हां हां
हा वाफा साफ करून घ्यायचा आणि मिरची लिंबू काय तुला टाकायचं ह्याच्यातच टाक.
हां लिंबू नाही टाकायचं आहे.
ते ते काय मिरची का तुला त्या टमाटो वगैरे आहे ना, ते असे उभे आडवे असे लावून टाकायचे.
हां पण ते वाफे करायला लागतील.
ते काय करायचं असेल तर इथे होईल. हे माती थ- सरळ आणि खोदलेली माती आहे आपण.
हां इथेच करूया, चालेल. हां आता हे कारलं ना साफ करून घेतलं थोडंसं, परवाशी थोडंसं साफ केलं होतं.
हे बघ, हा एवढा परिसर आता साफ झालाय ना, एवढ्या परिसरात कुठे पण चांगलं होईल व्यवस्थित.
हां हां मी आता ना वेली दाखवते सगळ्यांना, कारल्याच्या वेली दाखवते. बघा ही टप्पा तिथे तुम्हाला मी दाखवली होती वेल. आता तुम्हाला मी दाखवते इकडची. बघा हा जो नारळ आहे ना घराच्या समोरचा, त्यात मी दोन बिया टाकलेल्या. इथे किती आले? एकच आले वाटतं.
ती एक उजली आहे, दुसरी माहित नाही त्या साईडला कुठे आहे का नाही, अजून नाही आली
एक आहे इथे. नाही इथे बाजूबाजूला टाकलेलं मी वेल. हे बघा हे रान जरा साफ करायला पाहिजे. तर इथे एक रुजलेली आहे आणि तिकडच्या नारळामध्ये तिकडे जाऊया आपण. एक मिनटं.
ती. ती करेला मी तुला सांगितलं.
हां आणि ही बघा, ही ही पण कारल्याचीच वेल आहे. इथे एक आलेली आहे. इथे मी दोन टाकल्या होत्या बिया, पण एकच रुजले. म्हणजे ठीक आहे म्हटलं, एक तर एक आलेली आहे. हे बघ ही पण आहे. ही बघा, ही बघा, हां ही बघा, ही बघा, ही ही पण कारल्याची वेल आहे.
हा, ते ते दिसेल तुला, दिसेल ती ती काय करेल. दोन कारल्याच्या वेळी आले,
का दोन झाल्या इथे, दोन बिया टाकलेल्या मी, मला माहिती होतं म्हणूनच.
दोन्ही बुजल्या.
चला आता ती कशी जाईल नारळाच्या, म्हणजे मोठी झाली ना की नारळ झाडावर तिला सोडून द्यायची, त्याच्यामुळेच ह्याच्यामध्ये बी टाकलं होतं.
आता भोपळ्याला पण आता फूट चांगली फुटेल ना, भोपळ्याची वेलीला चांगलं काय.
तिला खतपाणी केलं काय काल?
काल तिला सगळं इथली माती हे करून त्यावर टाकली सगळी, ती वरती आले ना डेरा.
अच्छा हां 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 हां. ते संत्र्याचं झाड आहे ना, ऐकलं का?
हा
खूप जणांनी कमेंट केलं त्या दिवशी मी दाखवलं ना व्हिडिओमध्ये की ते संत्र्याचं झाड नाही बोलतात, ते लिंबाचंच बोलतात झाड.
हम्म. कुठला इडलिंबू का सिडी लिंबू ते बघू ना आपण.
इडलिंबू, इडलिंबू.
ते ते आता हा मोठा फळ आहे ना, तो काप काढूया मोठा वाला
हां कुठला? आणि कटिंग करून बघूया.
आणि कटिंग करूया. आणि ती बारकी फळं आहेत ना, ती आता कशी तयार होतात ती कळतील आपल्याला.
हां तो एक आधी तयार झाला ना, तर आपण का कापून बघूया काय?
तो काढून कापून बघूया. आणि ती बारकी फळं आहेत ना, ती मग बघूया कशी होतात.
हां
आता भरपूर फळं आहेत ना,
हां तेच. हां
हा काढून बघूया. हा
तोड तो एक तोड.
कशाने
चला आता तुम्ही सगळ्यांनी कमेंट केले ना, तर एक आपण बघूया. गोल गोल फिरा ना, तुटेल ते. ते आधीचं आलेलं फळ आहे ना, ते काढतोय आता, कटिंग करून बघूया, माहिती पडेल आपल्याला. ते ऑरेंज कलरचे पण असतात ना.
संत्र्याचा वास येतोय, वास संत्र्यासारखा येतोय.
हां
हम्म, लिंबू नाही वास येतोय. घे, संत्राच वासतोय, वास संत्र्याचाच आहे सुगंध. हा बा, हा पान बघ केवढा मोठा आलाय.
बघू दे चेक,
मला वाटतं संत्राच आहे, पण ते आपल्याकडे भे होत नाही. बघ पान बघ केवढा मोठा आलाय.
बघू दे. हा हो बघा ना, संत्रा दिसतंय बघा.
हा सुगंध घे ना, लिंबूचा सुगंध आणि संत्र्याचा सुगंध वेगळा आहे.
हां हां सुगंधामध्ये बघा फरक असतो ना, एकदम संत्र्याचा सुगंध असतो ना तसाच आहे.
या हे डेटा ह्याच्या डेट तोडला तिथून घे बघ का एकदम हा संत्राच आहे ते.
हां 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 ऑरेंज असतं ना, ऑरेंजचा वास होतो बघा. म्हणजे वासावरनं आपल्याला बघा प- म्हणजे कोणतं पण फळ असेल, काय भाजी असेल, माहिती पडते की नाही.
हा लिंबू नाही, संत्राच आहे.
हां
ह्याला बघ, पान बना बोलतात ना, पानं मोठी असतात. हा बघ पान मोठा झाला आहे बघ. हे जो पण तयार होत नाही ना तो पण तसं होणार आहे बघ.
हां हां
पानं बघ केवढी मोठी आहे हे बघ.
हां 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 हा हे बघा, हे बघा.
हा बघ, हा पान बघ केवढा मोठा झाला, लहान आहे बघ.
अजून ते झाड आहे, लहान आहे ना असं.
त्याची पानं अशी मोठी होणार.
नाही पण संत्रच आहे, कारण संत्र्याचा सुगंध बघा आपल्याला माहिती पडतो ना, आपण ज्यूस वगैरे पितो किंवा खातो ना संत्र, सालीचा सुगंध कसा आहे तसा सेम तसाच सुगंध आहे.
ही बघ चिबूडची आहे, ही बघ, ही बघ चिबूडची आहे, ही बघ चिबूडची आली आहे, ही भोपळ्याची आहे.
हं, इथे पण उरलं चिबूडची वेल. पाऊस बघ इथे भरून आलाय. हा बघा,
तो आता बरोबर ते आता घराकडे येणार, पाऊस पडायला लागला.
हा बघा, एकाएकी पाऊस भरून आलेला आहे. बापरे, मी म्हटलं काम करूया तर हा पाऊसच भरून आला.
पाऊस तर आता पडणार, म्हणून तर तुला बोललो जेवढं आपल्या त्या आहे ना तेवढा भाग आहे ना तो क्लीन करून तिथे ही वस्तू लावायच्यात ना, मिरची बिरची घालायची आहे ना ती घालूया.
हां हां
आता खाऊन गेले ते, आता इथे आली चांगली ती फिरली बिरली.
रॉनीचा भाऊ आला, पाऊस आला, पाऊस आला, आवाज आला बघ.
आमच्याकडे इकडे जागा ना, इकडे मोठी मोकळी जागा, इकडे बघ, तिकडे बारा बाराकडे झंझट नाही.
ती तुमच्याकडे होती रात्रभर?
त्या ह्याची असेल.
आला जोरात आला, पाऊस आला. हा बघा, बापरे, आवाज बघ कसा येतो.
चल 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 जोरात.
आला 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 आला. चला चला घरात. <laughs> तर हे बघ, हे थोडंसं बियाणं आता काढलंय. आता पाऊस कसा चालू झाला त्याच्यामुळे बाहेर काम तर करू शकत नाही, त्यांना म्हटलं बियाणं टाकूया आपण नंतर बघू.
तू एक काम कर, हे दोन हे आहेत ना त्याच्यात काकडी टाक.
हां हां हां
ते तो आहे ना त्या मी वांगण्याची चार दोन दोन बियाणं लाग टाकून ठीक आहे,
बियाणं दाखव जरा सगळ्यांना. हे बघा, हे बियाणं होतं घरी. आता हे जुनं बियाणं आहे, आता रुजतंय की नाही काय माहीत नाही, पण म्हटलं टाकून बघूया.
बघूया झाली तर माहिती आहे.
नंतर म्हटलं मार्केटमध्ये गेल्यानंतर आहे ना, म्हणजे नाही रुजलं ना पण नवीन म्हटलं आणता येईल, घरचंच टाकूया. आणि ह्या बघा काकडीच्या बिया ह्या भिजवलेल्या आहेत, आपल्या घरच्याच आहेत त्या. तर आपलं टाकते. कालच टाकायचं होतं पण काल राहिलं, आता टाकून घेते. चांगली सर पडून गेली ना पावसाची. हम्म.
उकरलेला आहे हा वाका, उकरलेला नाही लवकर होणार.
हे बघा शिराळी बघा, छोटी छोटी शिराळी आपल्या बागेतली. आपलं बियाणं लावून झालेलं आहे. आता कुणालचे बाबा दुसरं काहीतरी टाकतात. काय टाकतात?
वांग टाकतो,
वांगं टाकतात. टोमॅटो आणि काकडी, वालाची शेंगा, हे तीन बियाणं टाकलं आहे मी. ते आता टोमॅटो टाकतात. आता रुजून आलं का तुम्हाला मी दाखवीनच नंतरला.
रुजले की रुजले.
हां, बियाणं जुनं आहे त्याच्यामुळे आता बघू.
हे कसे रुज, हे ही ही कशी ही फळझाडं आहेत ना, ही वांगा टॅमॅटो हे कसं काढून लावतात, रुजतात, शिफ्ट करता येतात.
हां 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 दुसरीकडे लावता येतं आपण.
रोपं तयार करून घ्यायची.
काय झाडं काय काय झाडं तयार नाही होत,
त्याच्यात माती पण टाकणार, पण डोंगले बिंगले सगळं खातील नाही तर बियाणं.
ते बरोबर करतो.
हा पाऊस जर का असाच राहिला ना वर्षाचे बारा महिने, कुणालच्या मला म्हणत होती मी आत्ताच मगाशी की वर्षाचे बारा महिने पाऊस राहिला असाच बारीक बारीक, तर मग अशीच भाजी पिकवायची. मग ते <laughs>
हा, तू भाजी पिकवायची बोलशील, स्वतःच पागल अर्धी होशील. रान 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 किती
हा मग ते म्हणतात मग रान पण साफ करत राहायचं का वर्षाचे बारा महिने. म्हटलं हां, म्हटलं ते पण म्हटलं साफ करत राहायचं.
तू स्वतःच मग बोंबतच राहशील, रान रान झालं घराच्या बाहेर रान नको.
पडवळचं आणू का बियाणं? पडवळचं लावायचं आहे?
नाही नाही, वेली चांगल्याच पडवलच्या.
आहेत ना वेली अजून चांगल्या? हां, मग पडवळ नको आता इतक्यात.
भोपळ्याची पण वेल मस्त. आता ही आता आहे ना हा भोपळा, ही वेल छान होईल आता. हिला मी काल हे केलं,
आता फक्त वांगी आणि टोमॅटो आहेत ना व्यवस्थित व्हायला पाहिजे, मग आपल्याला मार्केटमध्ये टोमॅटो पण आणायची गरज नाही. आता फक्त टोमॅटो आणण्यासाठी आपल्याला खास बाजारात जावं लागतं, बाकी सगळं भाजीपाला आपल्या घरामध्ये होतो.
झाले ना की इथे लावे आपण त्यांना.
चला आता जाऊया, आता पाऊस भरलेला आहे. आता हे साफ आहे ना कुणालचे बाबा करतील. मी आता चालली किचनमध्ये, ह्यांच्या नाश्त्याची सोय करते.
हे घे, आता काय नाही करणार पावसात, चिखलात मी नाही काय करणार.
आता नाही, नंतरला थोड्या वेळाने जरा ऊन ऊन आल्यानंतर.
ऊन पडलं तरच, मला ऊन आलं तर काम करायला बरं वाटतं.
हां, आणि औषध फवारणी जर का ऊन आलं ना तर करणार. आणि एका ताईने कमेंट केली होती की दाखवा म्हणून, पण जेव्हा करीन ना मी नक्की दाखवीन मी. तर आज माझं प्लॅनिंग आहे सगळं किचनचं काम आवरल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस दिवाळीचा फराळ बनवायचं. म्हणजे कालपासून डोक्यात माझ्या चालू आहे, त्या पद्धतीने सगळी तयारीसुद्धा मी केलेली आहे. तर बघू आज संध्याकाळी करणार आहे पटकन चिवडा आणि शंकरपाळ्या करायचा विचार चालला आहे. न फराळ केलेला नाही ना यावर्षी दिवाळीला, त्याच्यामुळे सामान तर सगळं आणलेलं आहे डीमार्टमधनं, तर विचार केलेला आहे बघू. आता विचार केला म्हणजे सगळं नक्की होणार.
दिवाळीचा फराळ म्हणजे घरी खायला फराळ.
हा तेच आपण सण शेवटी केला नाही ना, माझी तब्येत ठीक नव्हती ना हो, त्याच्यामुळे राहिलं सगळं. आपली तब्येत चांगली असेल घरच्या बाईची तर सगळं होतं, नाही तर मग होत नाही. खूप माझी तब्येत खराब न होती, पण आपण कसं जास्त दाखवत नाही कोणाला काही दुखलं खुपलं तर, आपण आपलं काम करत राहतो ना, त्याच्यामुळे मग जास्त असं कोणाला माहिती पण नाही पडलं. पण खूप मला त्रास होतो, त्याच्यामुळे मी सण नाही सण असा माझ्याकडनं राहून जाणारच नाही. थोडं तरी आपण करतोच, आपण आपल्या काय त्याला म्हणतात ताकदीप्रमाणे, बजेटप्रमाणे असं. त्याच्यामुळे आज म्हटलं विचार केला आहे. मला आता कढीपत्ता हवा आहे, ऐकलं का?
हवा तेवढा कढीपत्ता आहे, हवा
नाही हवं, मला पावडर पण करायची कढीपत्त्याची, आणि चिवड्यामध्ये लागेल ना.
जेवढा हवा तेवढा कढी.
चला मी चालले ह्यांच्या पहिले नाश्त्याची सोय करते. तो बघा पोर माझा फुलं काढतोय, पाऊस पडत होता ना त्याच्यामुळे आज राहिले फुलं काढायची, तर कुणाल जाऊन काढतोय. कुणाल पिवळी फुलं घेतली ती कोरंटीची, हा बघ इकडे आहेत ना ती. त्याला सांगितलं दोन फुलं तरी ती देवाला घालायची. समोर बघा त्या पेरूच्या इथे आहे ना, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सर्वांच्या खूप अशा कमेंट्स आल्या की ताई हे संत्र्याचं झाड नाही आहे, इडलिंबूचं झाड आहे. त्याच्यामुळे आता बघा एक फळ आहे ना आम्ही काढून घेतलेलं आहे, ते कुणालच्या बाने कट केलं आहे. आणि कट केल्यानंतर जो सुगंध म्हणजे संत्र असतं ना सेम तसं त्या सुगंध येत होता.
चव याची चाखून बघितली, अजिबात ते आंबट नव्हतं. आता लिंबू बघा असतो ना, ते आंबट असतं की नाही, इडलिंबू पण असेल तरी पण ते आंबटच असणार. आता इडलिंबू काय असतं ते मला पण नक्की माहीत नाही आहे, कारण आणि मी कधी बघितलेलं पण नाही आहे. लिंबाचं मला माहीत आहे आणि कुणालच्या बाबांना पण माहीत आहे, पण कुणालच्या बाबांनी इडलिंबूचं फळ आहे ना ते त्यांनी बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ते अगदी म्हणजे विश्वासाने सांगा होतं की इडलिंबू नाही आहे, हे संत्रा आहे म्हणून. पण कुठेतरी आमच्या मनामध्ये थोडासा डाऊट पण होता, कारण संत्रा जर का असतं तर ते आतून बघा ऑरेंज कलर असतो संत्र्याचा, पण हे बघा थोडंसं तुम्हाला दिसतंय पिवळसर रंगाचं दिसतंय. भरपूर असा रस या फळामध्ये होता आणि साल त्याची सहज निघत होती. आणि त्याच्यानंतर ह्या दोघांनी पण टेस्ट करून बघितला, कुणालने आणि कुणालच्या बाबांनी. आणि त्याच्यानंतर कुणाल म्हणाला की आई हे संत्र नाही, हे मोसंबीसारखं वाटतंय. आणि मेन काय गोष्ट आहे की अजून ते पूर्णपणे ना पिकलेलं नव्हतं. याचा आकार बघा, आकार असा दिसतोय ना की जसं काही संत्रा आहे म्हणून. आणि जेव्हा कट केलं तर आतून तो पिवळा भाग होता, रसदार एकदम, पण चवीला मात्र खूपच छान होता. म्हणजे आंबट गोड असं ते चवीला होतं. थोडंसं हलकंसं की नाही कच्चं असल्यामुळे हलकंसं तुरटसुद्धा लागत होतं, पण आपण ते खाऊ शकतो अशा प्रकारचं हे फळ होतं. आणि कुणाल म्हणाला की नाही आई हे मोसंबीच वाटतंय. मगाशी तुम्हाला म्हणाली हे संत्रा आहे म्हणून, पण मला असं डाऊट होतं हे संत्र्याचं फळ नाही, हे मोसंबी आहे. कारण आतमध्ये की नाही अजिबात ऑरेंज कलर नाही आहे संत्रा बघा, हां ऑरेंज कलरचं असतं ना मोसंबी बघा आतून अशी सफेद असते ना, पिवळसर अशी सफेद असते, तसंच आहे ते.
कलर नाही त्याला, सफेद असते.
म्हणजे असं आम्हाला वाटतं की हे मोसंबीचं झाड आहे. <laughs>
साल पण जाड आहे बघ त्याची.
आणि हे पण नाही ना आंबट गोड अशी चव आहे, त्याच्यामुळे
ते चांगलं तयार झालं परिपक्व की गोड लागणार
तेच कुणाल पण तेच बोलतो की आई हे मोसंबी वाटतं, हे संत्र वाटत नाहीये. त्याच्यामुळे आता
नाही. मोसंबीच आहे ते.
मोसंबीच आहे, मोसंबीच आहे.
मोसंबीची साल जाड असते, संत्र्याची पातळ असते.
हम्म.
ती साल व जाड आहे.
पण अजिबात म्हणजे आंबट वगैरे नाही, आंबट आणि गोड अशी टेस्ट आहे. लिंबू जर का आम म्हणजे लिंबू बघा आंबट असतो, तो आपण तोंडात पण घेऊ शकत नाही, पण हे मोसंबीचं झाड आहे, संत्र समजून जे आणलेलं आहे ना ते पण छान झालं, भरपूर असं धरलेलं आहेत ना फळं.
त्याला आहे ना फळं नाही होऊन द्यायला पाहिजे त्याला.
हम्म. नाही गेल्या वर्षी फुलारला होतं हे झाड,
नाही ग, ते कसं आहे, हे छोटी फळं असतात ना, ते मोठं परिपक्व नाही झालं अजून, ते झाड परिपक्व व्हायला नाही अजून.
मस्त आहे, तयार नाही झालं. हां,
हा मी आता झालो पहिला तर दवाखान्यात, नंतर झालो ग्रामपंचायत.
आमच्याकडे ना आज ग्रामसभा आहे, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा आता चाललेत तरळ्यामध्ये आणि त्यांना औषध पण घ्यायचं, त्यांचं औषध पण आणायचं बाकी आहे. आणि दुसरी पण एक दोन कामं आहेत, म्हणजे सगळी कामं करायला ते आता निघालेत. आता डायरेक्ट दुपारी उशिरा येणार आहेत. किती वाजतील? तीन चार,
तीन चार कशी होती
तीन तरी वाजतील ना?
नाही, दोन वाजता.
काय मागच्या वेळेस ग्रामसभेला तीन वाजलेले. तर आता बघा रात्रीची वेळ झालेली आहे आणि दिवाळीचा फराळ करायला मी सुरुवात केली. आपल्याकडे यावर्षी लेट आहे ना, जेवण अगोदर ना घरातलं सगळं करून घेतलं मी आणि आता चिवडा बनवायला सुरुवात केलेली आहे. मसाला मला बनवायचा आहे, म्हणजे चिवड्याचा मसाला मी आणलेला नाही आहे, तो मी घरातच तयार करणार आहे. तुमच्याशी झटपट शेअर करते. आमच्याकडे की नाही लाईट गेली होती, त्याच्यामुळे म्हटलं आता बसून काय करू, त्याच्यामुळे हे हे बघा हे भाजलेले पोहे ना आणलेले आहेत डीमार्टमधनं, तर ते म्हटलं जरा म्हणजे चाळून वगैरे घेतले आणि आता जरा भाजून घेते. आणि बाकी सगळी बेसिक तयारी सगळी जी असते ना ती करून ठेवलेली आहे, म्हटलं उशीर नको व्हायला ना म्हणून. तर चला झटपट तुमच्याशी शेअर करते. चिवड्याचा मसाला पण दाखवते आणि मी चिवडा कशा पद्धतीने करते ते तुमच्याशी पटकन शेअर करते. तर हे बघा, हे थोडेसे गरम मसाले घेतलेले आहेत. जिरं घेतलेलं आहे, धणे दोन चमचे जिरं, दोन चमचे धणे, थोडासा ओवा घेतला आहे एक चमचा, दोन तीन लवंग, काळी मिरी आणि नाही हे काळी मिरी आणि हे लवंग आहे. आणि बाकी पण अजून आपल्याला मसाले टाकायचे आहेत, पण हे आपल्याला जरा भाजून घ्यायचे ना, त्याच्यामुळे हे मी आता वेगळं काढलेलं आहे. दालचिनी असेल तर दालचिनी पण तुम्ही टाकू शकता. आता याच कढईमध्ये भाजून घेते, पोहे भाजून घेतले ना त्याच कढईमध्ये, आणि पटकन मिक्सर लावून घेऊया आपण. हलका हलका फक्त भाजून घ्यायचं, जास्त असं नाही भाजायचं आहे, हलका साधारण जरा गरम करून घ्यायचं. तर भाजून थंड झालेले गरम मसाले आहेत ना ते मिक्सरमध्ये बघा काढून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये दुसरे मसाले ॲड करायचे आहेत. हळद घातलेले एक ते दीड चमचा, तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे घालायचा, मी इथे दोन चमचे तिखट मसाला घातला आहे. चाट मसाला दोन चमचे घातलेला आहे. काळं मीठ असतं ना ते आपल्या चवीप्रमाणे घालायचं आणि आपलं जे रेग्युलर मीठ असतं ना सफेदवालं ते पण मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं बारीक झालं पाहिजे अशा पद्धतीने बघा वाटून घेतलेलं आहे. आणि छान असा सुगंध ह्या मसाल्याचा पसरला होता. म्हणजे घरच्या घरी बघा साधा सिंपल स्वस्त आणि मस्त हा मसाला आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी इथे चिवड्याची पुढची तयारी करायला सुरुवात केली. म्हणजे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, कढीपत्ता, परत चण्याची डाळ असते ना ती तळून घेतलेली आहे, थोडेसे बदाम, मनुके वगैरे, म्हणजे मनुके तळून नाही घेतले, ते असे फक्त गरम करून घेतले. आणि हा मक्याचा चिवडा आणला होता, म्हणजे कच्चे मके असतात ना डाळ, ते असे फ्राय करून घेतले, म्हणजे चिवड्यामध्ये मिक्स करून टाकायला. त्याच्यानंतर आता इथे फोडणीची बघा तयारी केलेली आहेत. कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यात सर्व मसाले पुन्हा घातलेले आहेत. म्हणजे जो आपण चिवडा मसाला तयार केला ना तो तिखट मसाला थोडासा आणि थोडासा च हे काय त्याला म्हणतात हळद भ घातलेले आहे. आणि मग चांगलीशी फोडणी तयार झाल्यानंतर ह्या चिवड्यामध्ये बघा म्हणजे भाजलेल्या पोह्यामध्ये घातले, चांगलंसं मिक्स करून घेतलं आणि हा बघा हा चिवडा आपला इथे तयार झाला आहे. आता बघा आम्ही जेवायला बसलोय. ही चवळीची भाजी आणि चपाती, डाळ भात.
चवळी बटाटा, चवळी बटाटा, चवळी बटाटा आमच्याकडे, चवळी बटाटा आमच्याकडे काय रोज करते पण आज काय चवळी बटाटा.
काय रोज करते काय? हम्म, चवळी बटाटा रोज थोडी करते, माझ्या आवडीची भाजी आहे ही भाजी, मला आवडते खूप.
ए आज हम्म.
आज ना जेवायला किचनमध्ये बसलो, म्हटलं इथेच सगळं आता पसारा झालेला आहे, तर म्हटलं हॉल कशाला हे करायचं ना, खराब करायचं, त्याच्यामुळे त्यांना वाटलं इथेच बसा आता. आता ह्याच्या पुढे जेवणार आणि मग किचन आवरायचं बाकी आहे.
ते इकडलं आवरलं की झालं ना मग कुठून जातं.
अं, पण चिवडा ना आता झालेला आहे, तुम्हाला दाखवला की नाही माझ्या लक्षात नाही आहे, बघते मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये शूट केलं, मला वाटतं नाही वाटतं शूट केलेलं आहे. तुम्हाला नंतर एक क्लिप आहे ना हे करून टाकते त्याच्यामध्ये. आणि कसं झालं आहे काय माहीत नाही अजून, मी काय अजून खाऊन नाही बघितलं आहे.
नाही, एक नंबर झालाय.
म्हणजे कुणाला जेवणा दिला होता थोडासा टेस्ट करायला, चांगला झालं काय?
एक नंबर झाला खूप.
हां, त्यांना आवडलं म्हणजे झालाच आहे असं.
खूपच सुंदर आहे. एक नंबर झालाय खरोखर, बाहेरच्यापेक्षा पण छान झाला.
हां, म्हणजे चांगलं झालेलं आहे असं.
छान झाला.
तर चला मग ताईंनो आता बाकी आ तो जास्त खात नाही ना, त्याला जास्त फराळ फराळ खाल्ला कुणालनी पण.
लेकाला पण विचार नंतर बघ, लेक पण सांगेल, लेक पण सांगेल छान झाला. पण त्याला विचार चिवडा कसा आलाय, टेस्ट एकदम मस्त झाला. मग दिला त्याला टेस्ट करायला, एक नंबर झाला.
अच्छा हां, ठीक आहे मग बघू आता मी उद्या टेस्ट करून बघेन सगळं झाल्यानंतर. तर चला मग ताईनो आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि मसाला जो तुमच्या शेअर केला ना नक्की तुम्ही ट्राय करून बघा. स्वस्त आणि मस्त घरगुती chivada masala. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.